Amravati शहरातील मध्यवर्ती बसस्थानक मार्गावरील शिवाजी कॉम्प्लेक्सला आठ एप्रिल रोजी दुपारी अचानक आग लागली. यावेळी आगीत अडकलेल्या बन्सल कोचिंग क्लासेसच्या सुमारे चारशे पन्नास विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. माहितीनुसार अमरावतीतील शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये दुपारी एक वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. आगीचे धूर निघू लागताच एकच गोंधळ उडाला होता. या कॉम्प्लेक्समध्ये बन्सल कोचिंग क्लासेस असून येथे जे डबल ई नीटच्या तयारीसाठी विद्यार्थी येत असतात. आग लागली तेव्हा या कॉम्प्लेक्समध्ये जवळपास चारशे पन्नास विद्यार्थी होते. आग लागल्याची माहिती मिळताच महापालिका अग्निशमन विभागाचे पाच बंब घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आग आटोक्यात आणली. या घटनेत लता नामक इंडस्ट्रीज पूर्णतः आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याची माहिती आहे. घटनास्थळी पोलीस आणि महापालिका अग्निशमन पथक तैनात करण्यात आले होते. वेळीच आग आटोक्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली. Vidarbha news bureau, Amravati.